मराठा आरक्षणाबाबत आमदार राम सातपुते यांच्या फेटा न बांधण्याच्या विषयावर काँग्रेसनं राजकारण करू नये, असा सल्ला माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी दिला.
मराठा आरक्षण मिळेपर्यंत फेटा न बांधण्याचा निर्धार आमदार राम सातपुते यांनी केला. त्यांच्या या निर्णयावर माजी नगरसेवक विनोद भोसले यांनी टीका केली. त्यांच्या टीकेला माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी उत्तर दिलं. मराठा आरक्षणाचा विषय कोर्टात टिकेपर्यंत फेटा न बांधण्याचा आमदार राम सातपुते यांचा निर्धार असून सरकोली इथं मराठा समाजबांधवांचा आमदार प्रणिती शिंदे यांनी केलेला अपमान याची आठवण माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी करून दिली. मराठा आरक्षणाबाबत राम सातपुते यांच्या फेटा न बांधण्याच्या विषयावर काँग्रेसनं राजकारण करू नये, असा सल्ला अनंत जाधव यांनी दिला.
आणि काँग्रेसच्या माजी नगरसेवक विनोददादा भोसलेंना ते का झोंबले मला नाही समजलं. खरं तर वास्तविक पाहता त्यांनी देखील या घोषणेचं स्वागत करायला हवं होतं. रामभाऊ सातपुते यांनी ती घोषणा का केली, तर या सरकारनं जे दिलेलं आरक्षण आहे त्याला काही समाजकंटकांनी किंवा काही राजकीय लोकांच्या हस्तकाने त्याला हायकोर्टात चॅलेंज केले. सध्या ते दिलेलं आरक्षण हायकोर्टामध्ये न्याय प्रलंबित आहे. त्यामुळं रामभाऊ सातपुते यांनी सांगितलं की जोपर्यंत समाजाच्या आरक्षणाचा पूर्णपणे विषय सुरक्षित टिकणारं आरक्षण समाजाला मिळत नाही तोपर्यंत मी फेटा बांधणार नाही. ही त्यांची इतकी प्रामाणिक आणि स्वच्छ भूमिका असताना सतत कोणत्याही विषयात राजकारण पाहण्याची ज्यांना सवय आहे अशा काँग्रेसच्या मित्रांनी यावर राजकारण केलं आणि प्रामाणिकपणाने ज्यांनी याची घोषणा केली होती त्याचा त्यांनी निषेध करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला आहे. वास्तविक विनोददादा भोसलेंनी बहुतेक पंढरपूर तालुक्यातील सरकोली या गावात मराठा समाज बांधवांच्या बाबतीत आपल्या पक्षाच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांनी कोणत्या भाषेत समाज बांधवांचा उल्लेख केला होता त्याचं जरा आठवण ठेवावी. आणि निवडणूक ही खेळीमेळीच्या वातावरणात खुल्या मनानं खुल्या दिलानं लढा.